यायचं, अभ्यास करायचं आणि तिथनं टेन्शन गाठायचं घरी.
हा, तिथनं टेन्शन गाठायचं.
<laughs> टेन्शन म्हणते होय दादे.
टेन्शन गाठायचं.
मग काय टेन्शन गाठायचं.
ट्युशन म्हणायचं ग.
टेन्शन नाही, ते ते टेन्शन म्हणते तेच बरोबर आहे.
म्हण बरं दादी ट्युशन. <laughs> खरं आहे की.
तिकडून शाळेतून येऊन इकडं टेन्शनला जायचं.
हम्म.
एकदा माणसं उतरली.
गेली का मग?
हा, गेली गेली.
बापरे, किती पाय घसरते इथं.
हा, मग काय तर मला आता हे लुगडं नाही ठेवावं अंगावर.
होय शपथ दादी, पडशील बिडशील बर का.
हा हो, इथं कसं काय
अयो, माझा तर जीवच जाईल बाय, तुला काय झालं तर.
होय बाबा.
नीट बसत जा बाबानं, चालता बिलता. हो, सगळा चिकुलन चिवदानच आहे.
हो, पडलंय.
जाऊ न कुठं, चल घरात.
नाही नाही, तिकडे बस. त्या काय म्हणतात मामाकडे जावं लागेल.
तुझा तोल जातोय काय? हा होय दादी, तोल जातोय काय तुझा?
हा नाही नाही, उगा पडेल म्हणून सांभाळ. ही दड येऊन आलं नाही तर काय नाही बघ मला होत दड असा पाऊल उचलत नाही.
बर बर, थांब मी तुला त्या तिथं हाय बघ, त्या बाबाचं नावही नाही पण त्याच्या दवाखान्यात नेते मी तुला. दिसते का मी पावसाच्या पाण्यात?
उघडा नाही पाऊस. बस बस, ते मुक्त आली म्हणजे बघ बाया आम्ही घेतो बा.
नाही ग, ती जायचंच आहे आता घरात, पण ती गय आली म्हणून तू उठली म्हणून मी.
बाई ती लताबाई ती तांबडी.
हा ढन ढन गो बया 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 बया. बघा डॉक्टरीन बाईचा अभ्यास. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, प्रेमानं, सपोर्टनं माझी मुलगी डॉक्टर व्हायच्या काय म्हणतात ग विषयात बसली, दिशानं दिशानं चालली.
दिशाने दिशाने काय
हो का अभ्यास बघा. थांबाई थांबाई, मला इकडे घेऊ दे.
हे आता आतापासनं मागापासनं लिहित बसले.
होय.
हा,
अगं बाय बाय, हे हांड ठेवलं तर की काय बादली आहे त्या काय?
हांड नाही तर लिक्विड सॉलिड गॅस असं असतंय बघ.
होय, गॅस बी आहे का?
हे काय ही गॅसेस आणि ही लिक्विड आहे.
ही फळ्या ठेवल्या त्या का?
राहू दे गप तू.
बल बाई, लावू दे, मी लावू देते. दाव का मग? बाय बाय चिव. चला तुम्ही एवढा तर व्हिडिओ बघा. अहो तुम्हाला रोज व्हिडिओ कटाळचाल इतकं व्हिडिओ टाकेन. सध्या तर बघा लाईट गेली नाही गेली, हाय लाईट, पण ती इथं चार चार होतंय हो का ह्या बल्बमध्ये, म्हणून त्याला बंद केलंय आणि बसलोय बघा आता. तर कटाळा येऊस तर तुम्हाला व्हिडिओ करते व्हिडिओ करते, पण सध्या तर आता ह्याच्यावरच आता बास करते, कारण तर आता पुढचं काम गाठायचं. तर चला की मग टाटा बाय बाय करू. उद्या सकाळी सकाळच्या व्हिडिओमध्ये येऊ. तोपर्यंत तर बाय बाय.